नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मेघाच चॅनलवर. तर या ठिकाणी आता आपल्याला गौराईला जे अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये गौराईला आपण साडी नेसवणार आहोत आणि ती तुम्हाला सुद्धा अगदी कमी वेळेमध्ये अगदी परफेक्ट अशी तुम्हाला ही साडी नेसवता येणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या गौराईला पण अशीच सुंदर साडी नेसवा. या ठिकाणी माझ्याकडे ह्या आडण्या आहेत, आमच्या भागामध्ये याला आडण्या म्हणतात. या ठिकाणी मी ह्याला प्रथम ब्लाऊज घालून घेते आणि हातही अगोदरच लावायचे आहेत, पण मी आत्ता लावलेले नाही आहेत. तुम्ही ते लावून अगोदर हात लावून घ्यायचे आहेत आणि नंतर ब्लाऊज घालायचा आहे. अशा पद्धतीनं आपण ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साडी अशी चॉईस करायची आहे की त्याचा कलर शक्यतो डार्क हवा, म्हणजे आपली गौराई जी आहे ती उठून दिसते. बघा, या ठिकाणी मी हा रेड कलरची साडी आणि हिरव्या रंगाचा ब्लाऊज घातलेला आहे, जेणेकरून आपली गौराई ही अतिशय सुंदर आणि सुबक दिसली पाहिजे. या ठिकाणी प्रथम जो नेसता पदर आहे, मी या ठिकाणी बघा व्हिडिओमध्ये दिसेल अशा पद्धतीने मी नेसवते आहे. तो पहिल्यांदा मध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीनं आपल्याला साडी नेसवायची आहे आपल्या गौराईला.
नमस्कार,
पदर पहिल्यांदा परफेक्ट लावून घ्यायचा आहे.
गौरीला ह्या आडण्या ज्याच्या असतील त्यांना ह्या अशा प्रकारची साडी नेसवता येईल. आपण साड्यांचे बरेच प्रकार पाहणार आहोत. या ठिकाणी हा पदर आहे. पदर पहिल्यांदा आपल्याला इथं ह्याचं प्लेटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला प्लेटिंग करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा अंदाजे आपण ही प्लेटिंग करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण ही प्लेटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला गौरीच्या डोक्यावर पदर द्यायचा आहे, त्यामुळे आपण अंदाजे गौरीचं डोकं इथपर्यंत येईल आणि आपला हा पदर येईल असा ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. आता या नंतर आपल्याला इथून साडीच्या निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण इथं साडी नेसणार आहोत, जे की 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ही साडी रेडी होऊन जाईल. बघा, या ठिकाणी जास्त मोठ्याही नाहीत आणि बारीकही नाहीत, अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत.
आता गौरीच्या ज्या निऱ्या असतात त्या उजव्या बाजूला असतात. काही ठिकाणी ज्याची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या निऱ्या करून घेऊ शकता. आता मी गौरीची निऱ्या ह्या उजव्या साईडला आपण करणार आहोत. आता हा जो पदर आहे, पहिल्यांदा हा पदर काढून घ्यायचा आहे, कारण तो फक्त आपल्याला अंदाज येण्यापुरता आपण ठेवलेला होता, तो आता काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी निऱ्या करून घेतलेल्या आहेत. फक्त 5च मिनिटांमध्ये साडी नेसून होती अतिशय छान पद्धतीने. बघा, या ठिकाणी आपण गौरीच्या हाईटनुसार आपण साडी नेसून घेणार आहोत. गौरीच्या प्लेट्स आपल्याला दिसल्या पाहिजेत, यासाठी आपण या पद्धतीने निऱ्या लावून घेणार आहोत. यानंतर आपण गौरीच्या हाईटनुसार या निऱ्या आतमध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या आडणीचा हा जो ओपन भाग असतो तो आपल्या मुखवट्याला घासला जाऊ नये आणि आपला मुखवटा खराब होऊ नये, यासाठी आपण इथल्या निऱ्या अशा पसरून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशा आपण निऱ्या घालून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला पदर आपला पिनअप करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला हा पदर इकडं आल्यानंतर आपलं पूर्णपणे इथं पिनअप होऊन जाते आणि ओपन जो भाग दिसतोय तो पण राहणार नाही. आता या पद्धतीने आपण ह्या प्लेट्स करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आपण प्लेट्स करून घेणार आहोत. आणि ही जी पिनअप केलेली आपण पदर जो आहे याला इथं पिन लावून घ्यायची आहे.
बघा, मी या ठिकाणी या साडीला आणि ब्लाऊजला आपल्याला पिनअप करायचं आहे. आणि हा पदर आपल्या गौरीला डोक्यावरून घेतल्यानंतर हातावर येणार आहे. या पद्धतीने आपण ही पिनअप केलेली आहे साडी. यानंतर आपल्याला पुढच्या साईडनी जिथं जिथं आपल्याला व्यवस्थित वाटत नाही त्या ठिकाणी आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. 5च मिनिटामध्ये ही साडी रेडी होतीये बघा. जिथं आपल्याला व्यवस्थित वाटेल त्या ठिकाणी आपल्याला ह्या अशा निऱ्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पण कंबरपट्टा वगैरे लावून घेतला तर साडी अतिशय सुंदर दिसून जाईल बघा. अशा पद्धतीनं आपल्याला ही साडी पिनअप करून घ्यायची आहे. या पद्धतीनं आपण ही गौरीची साडी अतिशय सुंदर पद्धतीने नेसवलेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये अशी सुंदर अशी साडी नेसून होते. धन्यवाद.